मित्रांनो, बांधकाम कामगार इतर व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे हे भांड्याचं संच आता अर्ज सुरू झालेले आहे. तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा, अपॉइंटमेंट लेटर कसं काढायचे आणि ॲप्लिकेशन कसं करायचे याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला याची जी लिंक आहे, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे हे जे अर्ज आहे, हा अपॉइंटमेंट लेटर आहे, फुकट तुम्हाला फ्रीमध्ये निघणार आहे. तुम्हाला कोणती वेबसाईट आहे, कशी ओपन करायची आणि कसे संपूर्ण माहिती भरायची, अपॉइंटमेंट लेटर, स्वयं घोषणापत्र, संपूर्ण माहिती अपलोड कशी करायची, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. हे जे निःशुल्क जे आहे, जे बांधकाम कामगार आणि कंत्राटदार जे आहे, एजंट लोक जे पैसे खात होते ते होणार नाही, कारण की आता हे भांडे संच तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचा थंब देऊन तुमचा भांडे संच हा कलेक्ट करायचा म्हणजे मिळवायचा आहे. आता यासाठी तुम्हाला जी वेबसाईट आहे ती वेबसाईट जी आहे हाऊसहोल्ड आयटम आहे जी किट आहे जी H I K I T dot Maha B O C dot W C dot in appointment या वेबसाईटवर आपण यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुमचं तुम्हाला इथे सर्वात अगोदर आहे इथं नोंदणी क्रमांक एम एच जो नंबर असतो नंबर टाकायचा आहे. नोंदणी दिनांक म्हणजे रजिस्ट्रेशन डेट टाकायची, नूतनीकरणाची दिनांक टाका, रिन्युअल डेट टाकायची, रिन्युअलचं डेट काय आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे इथं आणि आधार क्रमांक टाकायचा आहे. इथे खाली आल्यानंतर बघा तुम्हाला तुमचं नाव दिसेल, पहिलं नाव, मधलं नाव म्हणजे तुमचं संपूर्ण नाव इथं आडनाव टाकून घ्यायचं आहे. आणि जन्म जन्म date of birth of Aadhaar, Aadhaar नंबरवरती जी जन्म तारीख आहे ती टाकून घ्यायची आहे. वय ऑटोमॅटिक येईल. शिबिर शिबिरची जी तुमचं जे जिल्ह्यामधील जे शिबिरचं जे कॅम्प असेल ते कॅम्पचं इथं नाव ऑटोमॅटिक येईल. ते कॅम्प सिलेक्ट करून तुम्हाला इथं डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि सेल्फ डिक्लेरेशन स्वयं घोषणापत्र इथे खाली या खाली फाईल चूज फाईल यावरती क्लिक करून तुम्हाला ते अपलोड करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जे अपॉइंटमेंट लेटर जे आहे ते डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर सांभाळून ठेवायचे. तुम्ही जी तारीख घेतलेली आहे त्या तारखेला, मिळालेल्या तारखेला त्या ठिकाणी ऑफिसला जाऊन तुम्हाला ते भांड्यासाठी के वाय सी आणि अंगठा द्यायचा आहे, भांडे कलेक्ट करायचे आहे. एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, जवळच्या मित्रांना पण बसा पाठवा. असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत असतात. त्यासाठी व्हिडिओ व्हिडिओवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.